तुम्ही पाहताय विद्रोही सागर न्यूज, आवाज लोकशाहीचा.
नमस्कार, मी राजू रोजेकर, आपले विद्रोही सागर न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे Sillod येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर. येथे Sillod शहरातील संपूर्ण पठाण परिवार हे परिवारासहित आमरण उपोषणास आजपासून इथे बसलेले आहेत. तर त्यांची विशेष अशी मागणी आहे की त्यांचा Sillod येथील गट नंबर सर्वे नंबर 377 मधील 2 हेक्टर 34 गुंठे या जागेवर सिल्लोडचे आमदार मंत्री अब्दुल सत्तार यांनी ताबा केलेला आहे. बेकायदेशीररित्या तिथे सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक कार्यक्रम ते सतत घेत असतात. तर या परिवाराचं असं म्हणणं आहे की येथील पोलीस प्रशासन त्यांना कोणत्या आधारावर परवानगी देतं तिथे कार्यक्रम घेण्यासाठी. तर या प्रकरणाची आपण संपूर्ण माहिती माननीय सिल्लोडचे सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ते महेश शंकरपल्ली यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, सविस्तर सांगा नेमकं काय प्रकरण आहे?
इथे आज हे तय्यब पठाणचं संपूर्ण परिवार त्यांच्या मुलाबाळांसह महिलांसह इथे उपोषणाला बसलेले आहेत. यांचा आरोप असा आहे की जळगाव रोडला जी शिवसेना भवन अब्दुल सत्तार, मंत्री अब्दुल सत्तारने जी शिवसेना भवन बांधली त्याच्या बाजूला यांची वडिलोपार्जित 2 एकर 34 गुंठे जागा तिथं निघते आणि त्याचे कागदपत्र त्यांनी तहसीलला सादर केले. त्यानुसार तहसीलदारांनी त्यांना आदेशसुद्धा दिले होते. परंतु मंत्री अब्दुल सत्तार यांच्या राजकीय दबावामुळे तलाठी, मंडळ अधिकारी आणि संबंधित प्रशासन हे सातबाराला ती नोंद घेण्यास तयार नाही. यासाठी त्यांनी न्यायालयीन लढा सुरू केलेला आहे. विविध न्यायालयात, उच्च न्यायालयासह यांचे सर्व प्रकरणे प्रलंबित आहेत. अशा परिस्थितीत मंत्री अब्दुल सत्तार व त्यांचे कार्यकर्ते वारंवार त्या जमिनीवर ताबा करण्यासाठी किंवा ती जमीन बळकावण्यासाठी खोट्या कागदपत्राआधारे प्रशासनाची दिशाभूल करून तिथं कार्यक्रम साजरे करतात. मागे मुख्यमंत्री जेव्हा आले होते, लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ या सिल्लोडमधून झाला, त्यावेळेस त्यांनी मुख्यमंत्र्यांना या पठाण परिवाराने काळे झेंडे दाखवले होते. म्हणून या पठाण परिवारावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. यांचं चूक नसताना उलट त्यांनी म्हटलं की बाबा तिथं कार्यक्रम साजरा करू नका, तर उलट यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. आता यांची अशी मागणी आहे की आता अब्दुल सत्तार व त्याच्या कार्यकर्त्यांनी पुन्हा तिथे नवरात्र उत्सव साजरा करू लागले. तर अब्दुल सत्तारकडे आणि त्यांच्या कार्यकर्त्याकडे असे कोणते कागदपत्र आहेत की त्या जागेचे ते वारंवार त्या कागदपत्राच्या आधारे ते NOC घेतात. जर त्यांनी खरंच ती कागदपत्रे खोटी आहेत की खरी आहेत याची शहानिशा पोलिसांनी करावी, तपास करावा, चौकशी करावी आणि त्याचा अहवाल त्यांच्या वरिष्ठांना द्यावा, असं यांची मागणी आहे. आणि जर समजा यांच्या आरोपात तथ्यता असेल, सत्यता असेल.
पण Sillod प्रशासनाचे Sillod पोलीस निरीक्षक साहेब आणि उदार साहेब यांना आपण मी प्रतिक्रिया त्यांची जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांचं असं म्हणणं आहे की या सातबाऱ्याचे जे मूळ मालक आहेत त्यांची आमच्याकडे NOC आहे.
आमचं म्हणणं आहे की त्यांनी जो NOC सादर केलेला, नाहरकत सादर केलेली आहे, त्याच्यात त्या व्यक्ती अल्ताफ हुसेन हा व्यक्ती त्यांनी सिल्लोडचा दाखवलेला आहे.
बर, हां हां,
वास्तविक तो व्यक्ती सिल्लोडचा रहिवासी नसून तो नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर या गावाचा रहिवासी आहे. मग तो Sillod कसा दाखवतो? आणि आम्ही त्याला मागच्या वेळेस कॉल केला होता, मागच्या वेळेस जेव्हा कार्यक्रम साजरा केला होता त्यांनी त्याला कॉल करून विचारलं होतं की या कार्यक्रमासाठी तू NOC दिलेली आहे का?
बरं, हां,
त्यांना स्पष्ट सांगितलं असं कोणतेही कागदपत्र NOC मी अब्दुल सत्तार किंवा त्याच्या कार्यकर्त्यांना दिलेली नाही.
बर,
मग जर असं असेल तर त्या व्यक्तीला इथं बोलवावं पोलिसांनी, त्याचा इथं स्टेटमेंट घ्यावा, त्याचा जबाब घ्यावा आणि सत्यता काय ते वास्तविक त्यांनी समोर ठेवावं आणि त्या माणसाची जागा तिथेच आहे का हे पण त्या माणसाला विचारावं.
हां, बर. तर अशा प्रकारे Sillod येथील ही जमीन मूळ पठाण परिवाराची आहे असं यांचं म्हणणं आहे. आणि ज्या व्यक्तीने समजा ना हरकत दिलेली आहे त्याची योग्य ती चौकशी करून त्याचा संपूर्ण अहवाल आम्हास देण्यात यावा असं आंदोलनकर्त्याचं म्हणणं आहे. Thank you, धन्यवाद.
ये झूठे कागज पत्र देके हमारी जमीन पे बार बार कब्जा करके हमारी।
यानंतर स्थानिक पठाण परिवारातील सदस्य जे की इथं उपोषण करत आहेत त्यांचे आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया, त्यांचं म्हणणं काय. सर बोलो, नेमका आपका नाम बोलो और क्या.
मेरा नाम सलीम खान है.
हां,
ये जो हमारी जगह पे बार बार कार्यक्रम लेते हैं, ये करते हैं, तो इनको क्या इस पे परवानगी मिलती क्या नहीं, इसका हमको इन्होंने सब जैसा पता नहीं होना क्या वजह से करते पूरा पूरा मतलब हमारी जगह पे झूठे कागज़ पत्र बताए कि वो करके कब्जा करने कर रहे हैं. बार बार हम उनको पुलिस को तकरार देते, ये देते, उस पर कोई कार्रवाई होती नहीं हमारी. वो वजह से हम आज उपोषण पे बैठे हुए, तो हमको उसका हवाल देने को ना क्या इस पर परवानगी दे हुए, क्या करे हुए, ये हमारा ऐसी मांगनी है.
बरं, यांचं असं म्हणणं आहे की त्यांची चौकशी अहवाल आम्हाला देण्यात यावा, नेमकं कोणत्या आधारावर तुम्ही त्यांना परवानगी देतायत? सर आपलं काय म्हणणं आहे तो थोडं सांगा.
मैं तैयब पठान बोल रहा हूँ. ये बार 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 ये सत्तार ये कार्यक्रम लेता हुआ, उसके पास
चालू
अब्दुल सत्तार बार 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 ये कार्यक्रम करता हुआ, उस पास क्या परवानगी लेता, पुलिस वाले तो कौन सी न्यूज़ लेता, कौन से कागज पत्र ते करता, उसने पूरी चौकसी करना पुलिस वालों ने, सत्तार की पूरी चौकसी करना पुलिस वालों ने. ये हर बारी वो कार्यक्रम करता, बेकायदे से करता ना, उसके पास कोई डॉक्यूमेंट नहीं है, कुछ भी नहीं है. उसके पास दो गुंठे की रजिस्ट्री है, तो उसकी बिल्डिंग के ऊपर कार्यक्रम कर रहे होते हैं, बाकी जमीन पे हमारे कोई कार्यक्रम करता, उसके पास क्या डॉक्यूमेंट है? चौकसी करना पुलिस वालों ने, पुलिस की अब्दुल सत्तार की पूरी चौकसी करना, बार बार कार्यक्रम करता हमारी जमीन पे. बस इतना मेरा बोलना.
ठीक ठीक. तर असं यांचं म्हणणं आहे की बार बार ते कार्यक्रम घेत आहेत, तर यांचा अब्दुल सत्तारच्या वर दबावाला बळी पडूनच येथील पोलीस प्रशासन त्यांच्या कार्यक्रमास परवानगी देत आहे असं इथं स्पष्ट दिसत आहे.
बोलो.
बोलो, आपका कहना क्या है कि आपकी जमीन पे जो कब्जा हो रहा है, क्या कहना आपका?
हमारी जमीन है, हमारी जमीन पे सत्तार सेठ ने कब्जा कर कर बैठ गया और हम उसके वास्ते इतनी तकलीफ मुसीबत उठा रहे हैं। हमारे बाल बच्चे सारे रोड पर आए हुए हैं, उसका क्या हक बनता है? हमारी जमीन पे मत ये बिठाता, कुछ भी देवे बिठाता, पूरे क्यों हमारी जमीन पे कब्जा करके बैठ गया है? हम तो उतना परिवार है ना, हम परेशान है। हम उसके कब तक उसको पूछेंगे? हम उन्हें हमारा हक हमको दे देना, ये हमारी मांगने है।
बर, असं यांचं म्हणणं आहे की लहान मुलांसोबत, लहान मुलं बाळं यांच्यासोबत हे संपूर्ण परिवार या त्यांच्या हक्काच्या, न्याय हक्काच्या मागणीसाठी इथं बसलेले आहेत. तर त्यांना येथील पोलीस प्रशासन न्याय देईल का याच्या त्या प्रतीक्षेत आहेत. Vidrohi sagar news, Sillod.